अरे देवा, थंडी चालू होऊन फक्त आठ दहा दिवस झालेत आणि बाहेर फिरणं आणि त्यामुळे बघा माझी skin किती खराब झालेली आहे. तुमच्यासोबत पण असंच होतंय का? तुमची पण skin काळवंडली किंवा उललेली आहे का? मग आता काय करायचं, बॉडी लोशन लावायचं, काही क्रीम लावायची का काय करायचं? माझं तर डोकं चलत नाही आहे, काय करावं. नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सर्वजण? नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काय होतंय, थंडी चालू झालं की हातपाय उलणं, स्क्री skin काळी पडणं ह्या सगळ्या समस्या सर्वांनाच जाणवतात. खेड्यात राहणारे असू द्यात, शहरात राहणारे असू द्यात, धुळीमुळं आणि काय म्हणतात गार हवेमुळं सगळ्यांची skin उलते. आता बऱ्याच जणांची skin ड्राय असते, कुणाची तेलकट असते. मग ह्या थंडीमुळं काय होतं, हाताला वगैरे असे पांढरे रॅशेस पडतात. मग अशा वेळेस काय करणार आपण, बाहेरचं बॉडी लोशन वगैरे वापरून वापरून तर किती वापरणार. मग त्यावर भरपूर सारे उपाय आहेत आणि मी नेहमीच थंडीत एक घरगुती scrub करते आणि ते काय करते, दोन तीन दिवसानंतर चेहऱ्यावर मी अप्लाय करते. कशा प्रकारे ते scrub बनवते किंवा त्याचे काय इफेक्ट आहेत ते तुम्ही बघा. तर हे scrub आपल्याला तांदळापासून बनवायचं आहे. तुम्ही अगदी राशनचे तांदूळही वापरू शकता. अगदी कमी खर्चात आणि खूप उपयु उपयुक्त असं हे scrub आहे. मी दरवर्षी थंडीच्या दिवसात म्हणा, उन्हाळ्यात म्हणा हेच वापरते. तर काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ एकदम बारीक असे दळून घ्यायचे आहे, पिठी तांदूळ करायचे आहे, पूड करायची आहे तांदूळाची. जास्त जाडसर केलं की चेहऱ्याला जास्त खरखर होतं आणि जखम होण्याची शक्यता असते, म्हणून ते पीठ एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे गुलाब पाणी असेल तर तुम्ही गुलाब पाणी वापरू शकता किंवा थोडीशी साय असणारं दूध वापरायचं आहे. ज्यांची skin तेलकट आहे, ऑइली skin असणाऱ्यांनी शक्यतो गुलाबजल वापरा. हे बघा, अशा प्रकारे हे मिश्रण करून घ्यायचं आहे. खूप पातळ घ्यायचं नाही आहे, मग ते स्किनवर अप्लाय होत नाही व्यवस्थित. असे मीडियम प्रकारे हे बनवून घ्यायचं आहे. थोडीशी साय असू द्यात त्याकडं त्यामध्ये सॉरी. आणि हे बघा, हे हलक्या हाताने चेहऱ्यावर काय करायचं आहे, अप्लाय करून घ्यायचं आहे. बघा कशा प्रकारे मी चेहऱ्यावर अप्लाय करून घेते. अक्षरशः ओठाला जरी लावलं ना तुम्ही ते थोडंसं चालतं, फक्त जेव्हा तुम्ही ते घासणार आहात ना, scrub करणार आहात ना, तेव्हा थोडंसं हळू हाताने करायचं आहे, रगडायचं नाही आहे skin ला. बघा अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, हे मिश्रण चेहऱ्यावर अप्लाय केलेलं आहे. एकदम सोपं, कमी खर्चात आणि ज्यांची skin मा सॉरी मान काळवंडलेली असते सो त्यालाही तुम्ही वापरू शकतात, किंवा हात वगैरे जर काळवंडलेले वाटताय तर तेव्हाही तुम्ही ते काय करू शकतात, वापरू शकतात. थंडीमध्ये खूप अत्यंत उपयुक्त आहे. आणि हार्डली हे पाच ते सात मिनटं ठेवायचं आहे. हे वाळण्यासाठी पंख्याच्या हवेखाली किंवा बाहेरच्या वाऱ्यात जाऊन बसायची गरज नाही, हे वाळतं पाच ते सात मिनटात. आणि बघा हे आता बऱ्यापैकी सुकलेलं आहे आणि हलक्या हाताने काय करायचं आहे, त्याला scrub करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थितरित्या काय होतं, चेहरा पूर्ण साफ होतो त्याने. हलक्या हाताने बघा scrub करून घ्यायचं आहे. जास्त घासल्यामुळे चेहऱ्याला इजा होऊ शकते, जखम होऊ शकते, म्हणून त्याला असं रगडायचं नाही आहे. सॉफ्ट हाताने काय करायचं आहे, थोडं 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 scrub करून घ्यायचं आहे. बघा मी कशा प्रकारे scrub करत आहे. इफेक्ट लगेच जाणवतो तुम्हाला, खर्चही नाही. बाहेरचे बाजारातले क्रीम कसे आहेत, खूप महागडे आहेत, बॉडी लोशन वगैरेही म्हणा. बघा हे अशा प्रकारे पूर्ण ते चेहऱ्याचं निघून गेलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, बघायचं एकदा सगळं तांदूळ वगैरे निघून, पीठ वगैरे निघून गेलं आहे का चेहऱ्याचं. आणि त्यानंतर काय करायचं आहे, स्वच्छ हलक्या हाताने चेहरा धुवून घ्यायचा आहे. चेहऱ्याला पण धुताना असं रगडत बसायचं नाही आहे, ते काही कपडे नाही आहेत, आपला चेहरा आहे. हे पहा कशा प्रकारे मी चेहरा धुवून घेतलेला आहे. आणि जेव्हा कधी आपण चेहरा धुतो किंवा आंघोळ करतो तेव्हा टॉवेलने असं खसखस खसखस पुसायचं नाही आहे त्याला. बऱ्याच जणांना सवय असते रगडू रगडू चेहऱ्याला पुसतात. एक तर तसाच चेहरा ठेवायचा आहे ओला, किंवा मग हलक्या हाताने टॉवेलने काय करायचं आहे, चेहरा कोरडा करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे मी काय करते, चेहरा कोरडा करून घेतलेला आहे मी, त्याला खूप रगडलेलं वगैरे नाही आहे. काय होतं, जेवढा ओलावा आपल्या skin मध्ये राहील ना तेवढी आपली skin चांगली राहते. म्हणून शक्यतो आंघोळ होऊ द्यात किंवा मग असंही नॉर्मली चेहरा धुतला तर तो ओलसर राहू द्यात थोडा, किंवा मग हलक्या हाताने पुसून घ्या. बघा कशा प्रकारे मी चेहरा स्वच्छ केलेला आहे. आता पुढची स्टेप काय आहे, scrub तर झाले, आता काय करणार, बेसन पीठ असतं सगळ्यांकडे. जेव्हा तुम्ही scrub करता तेव्हा मुलतानी मातीचा लेप किंवा बाजारात भरपूर लेप भेटतात, ते जर तुम्हाला आवडत असतील तर ते, किंवा मग सरळ साधं सोपं आपलं बेसन पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये दूध टाकायचं आहे, गुलाबजल टाकलं तर तेही चांगलं, जर दूध नसेल गुलाबजल नसेल तर तुम्ही पाणीही वापरू शकता, परंतु बेसन पीठ तर सगळ्यांकडेच असतं. खूप उपायकारी उपयुक्त आहे बेसन पीठ. सो घरगुती खूप सारे उपाय असतात आपल्याकडे, पण आपण कंटाळा करतो. तर बघा बेसन पीठ असं हे करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये खायची हळद टाकायची आहे. मसाल्या डब्यातली टाकू नका, नाहीतर चटणीमुळे आग होऊ शकते. देवाला जी लावतो ती नाही घ्यायची आपल्याला, आपली खायची हळद घ्यायची आहे, टर्मरिक. हे बघा अशा प्रकारे ह्याचा लेप करायचा आहे आणि तोही व्यवस्थितरित्या चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. हलक्या हाताने, घाई नको.
आपल्या स्वतःच्या skin ची काळजी आपणच घ्यायची आहे. आणि थंडीत काय होतं, खरंच skin खूप खराब होते. बघा अशा प्रकारे मी चेहऱ्यावर हे बेसन पिठाचा जो लेप आहे तो अप्लाय करून घेतलेला आहे. कशी दिसते सांगा बरं मी. <laughs> बघा व्यवस्थितरित्या सगळीकडे अप्लाय करून घेतलेला आहे. आणि ह्याला वाळण्यासाठी पण किती हार्डली दहा मिनटं खूप झाले. जास्त skin अशी तडकू द्यायची नाही, ओढू द्यायची नाही आहे. नॉर्मली आपलं वाळल्यानंतर काय करायचं आहे, चेहरा परत हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. ह्याला थोडा वेळ लागतो धुवायला, कारण बेसन पीठ जास्त चिटकून बसतं चेहऱ्याला. सो ते व्यवस्थितरित्या धुवून घ्यायचं आहे. बघा चेहरा मी धुतलेला आहे, इफेक्ट मला जाणवत आहे. खूप स्मूथ होते skin scrub केल्यानंतर आणि हा लेप लावल्यानंतर. आणि त्याचबरोबर जे असं काय म्हणतात पिंपल्स, डाग वगैरे जे दिसतात ना ते भरपूर प्रमाणात कमी होतात. तर बघा किती छान मस्तपैकी ग्लो आलेला आहे. कुठलाही फिल्टर वापरला नाही आहे मी व्हिडिओ करताना. ओरिजिनल जे दिसत आहे ते एकदम ओरिजिनल दिसत आहे. आणि आता हे सगळं झाल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं बॉडी लोशन हातावर घ्यायचं आहे. बरेच जण डायरेक्टली फेअर अँड लवली किंवा ज्या कुठल्या क्रीम वापरतात ते लावतात. शक्यतो तसं करू नका थंडीच्या दिवसात. थोडंसं बॉडी लोशन जे कु जे कुठलं असतं कुठल्याही प्रोडक्टचं आपल्याकडे तुम्ही जे वापरता ते काय करायचं आहे, skin वर हलक्या हाताने अप्लाय करून घ्यायचं आहे बॉडी लोशन. बघा अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, बॉडी लोशन लावून घेतलेलं आहे चेहऱ्याला अगोदर थोडंसं. आणि त्यानंतर ही फेअर अँड लवलीची मी बी बी क्रीम यूज करते, ती मी लावते, तीही थोडीशीच, अगदी थोड्या प्रमाणात. नेहमीच्या व्हिडिओसाठी पण मी अशाच प्रकारे मेकअप करते, बॉडी लोशन आणि बी बी क्रीम आणि पावडर, बस एवढंच. हे पहा थोडंसं पावडर लावून घ्यायचं आहे. अपना पॉन्ड्स जिंदाबाद. हे पहा अशा प्रकारे मी पावडर लावून घेतलेला आहे. किती इफेक्ट जाणवतोय बघा. जास्त काही मेकअपची गरज पण नाही. आपली टिकली आणि त्यानंतर थोडीशी लिपस्टिक लावते आणि केस वगैरे मोकळे सांगते. तर तुम्हीही अशा प्रकारचा scrub नक्की करून बघा. एकदाच तुम्ही भरपूर करून ठेवू शकता किंवा रोजच्यासाठी जर जमत असेल तर तसा करा. आणि आठवड्यातून दोन तीन दिवसाला नक्की चेहऱ्यावर लावून अप्लाय करत जा आणि थंडीत अशा प्रकारे स्वतःच्या skin ची काळजी स्वतः घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की comment करा आणि सर्वांना मनापासून आभार. Thank you so much.